ती चालू राहणार आहे त्याच्यामुळे कमी जास्ती कमी जास्ती नंबर मध्ये आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल एक सवाल उपस्थित होतोय एक सवाल प्रामुख्यानं उपस्थित केला जातोय की हे सर्व जनतेचे पैसे आहेत एक सवाल उपस्थित विरोधकांकडून केला जातो की हे सर्व जनतेचे पैसे आहेत वेगवेगळ्या योजनांमधले पैसे जर माघार घेतले जातात तर लाडक्या बहिणीच्या पैसे तुम्ही वापस वापस का घेत घेत पण असं कोणी की आम्ही मी याआधी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचा संपर्क चालू आहे ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार आणि ते वेगवेगळ्या योजना असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर ह्याच्यासाठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचं फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोक उपयोगी लोक कल्याणकारीच्या योजना असतात तर त्यामध्ये तो वापरला जाईल असा आहे मी याआधीही मी याआधी त्या संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस वेरिफिकेशन करत आहोत या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये या कालावधीमध्ये चार पाच महिन्याचे लागलेले आहेत हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस वेरिफिकेशन करत आहोत पण हे जे आपण आपण चार साडेचार हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत या व्यतिरिक्त क्रॉस मध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या चार साडेचार हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत एक आहे की ज्या साडे चार साडेचार बहिणी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ऍप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे, आहे मनुन ते आहेच म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले के तर पुढे मागे होण्याची कमी जास्त होण्याची शक्यता त्यांच्याकडनं परत दे ले ले। दे ले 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 मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरीफिकेशन मध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आता जसं चार साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेल्या आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल अडीच कोटी अडीच कोटी लाभार्थ्यांची महिलांची तुम्ही काही पावलं उचलणार आहात का फॉर्म भरून सुद्धा जर एखाद्या बहिणीने लाभ घेतला असेल आणि तिने जर अर्ज नाही केला तर तुम्ही उचलणार नाही मी त्याच संदर्भातली आपल्याला माहिती दिली की क्रॉस व्हेरीफिकेशन मध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे या चार साडेचार हजार ज्या आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरीफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे त्यामुळे या स्वतःहून पुढे आलेल्या आहेत त्यांचं आम्ही स्वागतच करतो अशाच पद्धतीनं इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे आणि अदरवाईज क्रॉस वेरिफिकेशन मध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही येत तु, आहे तुम्ही म्हणतात की क्रॉस व्हेरिफिकेशन करून डेटा डेटा तुम्ही कलेक्ट करणार आहात अडीच कोटी महिला लाभार्थी महिलांची संख्या आहे साधारणपणे तुमच्या डिपार्टमेंट कडे काय आकडेवारी आहे का जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर इतकी आकडेवारी ती खालावेल म्हणून आम्ही सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही अडीच कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही पिवळा आणि केशरी कार्ड धारक जे आहेत त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक का आहेत त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे दीड कोटीपेक्षा सुमारे त्याच्यापेक्षा अधिक जात असते त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे जे पूर्वीपासून अन्न व नागरी पुरवठाच्या माध्यमातून किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे दुसरी महत्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे ज्याच्यामध्ये हजार रुपयाचा लाभ काही महिलांना आदित्य तटकरे यांनी महत्वाची माहिती दिली जे काही लाडक्या बहिणी योजने संदर्भात प्रश्न होते सर्व प्रश्नाला उत्तर दिले त्यासोबत जे काही फॉर्म अर्ज बाद केले जाणार त्याच्या संदर्भात सुद्धा महत्वाची माहिती दिलेली स्वतःहून कुठल्याही महिलाचे पैसे परत घेतले जाणार नाहीत त्यासोबत तुमचे जे काही हप्ते राहिले ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होते महत्त्वाची माहिती सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा त्यासोबत चॅनल नवीन असताना तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा बेलायकोन प्रेस करा जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील ठीक आहे थांबतो